नमस्कार, मी सरिता वाघमारे आणि तुम्ही पाहत आहात तुमचे आवडते YouTube channel Smart Preschool Education. तर तुम्ही आता बघत आहात ही rally, तर कशा संबंधी असेल बरं? हम्म, अगदीच बरोबर ओळखलंय. आता ज्या होऊ घातलेल्या आहे loksabha nivdnuk दोन हजार चोवीस, तर त्या संबंधी गावागावातून janjagruti rally, मतदानाविषयी janjagruti rally ज्या राबवल्या जात आहेत, तर त्या rally मध्ये कोण कोण सहभागी आहेत बघा. सर्वप्रथम शाळेतील जे चिमुकले विद्यार्थी आहेत ते शिक्षक, anganwadi sevika, मदतनीस, kotwal आणि aasha sevika ह्या सर्व rally मध्ये सहभागी आहेत आणि the pink force म्हणून ह्या सर्व घटक काम करत आहे आणि गावागावातून मतदान करण्याविषयी जनजागृती उपक्रम राबवत आहेत ते rally च्या माध्यमातून, पथनाट्याच्या माध्यमातून. तर आपण बघा. आणि तुम्ही हे कोणत्या गावातील शाळेची rally पाहत आहात याविषयी कमेंटमध्ये तुम्ही मला सांगायचं आहे. आता टीचर म्हणून आम्हाला जे आवाज देत आहेत ते आहे आमचे माजी विद्यार्थी आणि त्यांना आम्ही दिसल्यामुळे खूप आनंद झाला आणि ते जवळ आले, तर आम्हाला पण खूप आनंद वाटला आणि आम्ही rally मध्ये नंतर पाचारण केले. मतदार राजा जागा हो, मतदानाचा तू धागा हो, मतदानाचा हक्क मतदानाचा अधिकार, अशा प्रकारे उत्तम नारे देत मुलांनी व सर्व जे घटक आहेत पिंक फोर्समधले त्यांनी गावातून rally काढली आणि गावातील लोकांना मतदानाविषयी जनजागृत केले. कोणतेही सामाजिक उपक्रम म्हटलं की anganwadi sevika, शिक्षक, kotwal, aasha sevika हे मुख्य घटक असतातच. कोरोना पिरियडमध्ये पण यांनी खूप छान काम केलेलं आहे आणि आता पण त्यांची कामगिरी उत्तमपणे बजावत आहेत. तर तुम्ही बघितलं की जे आमचे माजी विद्यार्थिनी आहेत त्या आमच्या जवळ आलेल्या होत्या आणि हे सर्व मुले एवढ्या रखरखत्या उन्हात आता rally मध्ये सहभागी झालेले आहेत.
बघा, मी त्यांचा व्हिडिओ बनवत होते आणि त्यांना मला पाहून खूप आनंद होत होता. व्हिडिओ बनवत आहे याचा नाही तर आम्हाला पाहून आनंद होत होता, बाय करत होते आणि सर्व मुले घरी गेले. तर एवढ्या उन्हात पण मुलांनी छान rally मध्ये सहभाग घेतला, हे एक कौतुकास्पदच. तर भेटूया पुन्हा अशाच नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना खूप खूप धन्यवाद, आभार. पण तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या.